नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. हुपरीतील गंगानगर अंबिकानगर यांचे हुपरी नगर परिषदेला निवेदन. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. हातकणंगले तालुक्यातील हुपरी येथील गंगानगर व अंबिकानगर या ठिकाणी दहा ते बारा दिवसांनी पाणीपुरवठा केला जातो. तेथील स्थानिकांना पाण्यासाठी भटकत फिरावे लागत आहे. तसेच रात्री ऐनवेळी पाणीपुरवठा केला जातो. आता पाणीपुरवठा योजनेतून कामाला सुरुवात करण्यात आली आहे, ते देखील संथ गतीने काम चालू आहे. जोमाने काम करून नवीन पाईपलाईन टाकून देण्यात यावी. मुख्याधिकारी यांनी स्वतः लक्ष द्यावे, अन्यथा लोकशाही मार्गाने तीव्र आंदोलन करण्यात येईल, अशा आशयाचे निवेदन देण्यात आले. मुख्याधिकारी अजय नरळे यांनी तीन ते चार दिवसात पाणी देण्याचे तसेच पाईपलाईनचे कामही लवकरात लवकर करून देण्याचे आश्वासन दिले. यावेळी हुपरी नगर परिषदेचे मुख्याधिकारी अजय नरळे, उपनगराध्यक्ष गणेश वाईंगडे, सामाजिक कार्यकर्ते सूर्यकांत रावण, सुहास जाधव, संभाजी काटकर, अमोल हांडे, अक्षय काटकर व सर्व गंगानगर अंबिकानगर येथील नागरिक उपस्थित होते. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.